Salim Kutta party प्रकरणामध्ये सर्वात मोठी अपडेट बातमी झी 24 तासवर. सलीम कुत्ता आणि सुधाकर बडगुजर यांच्या पार्टीबाबत एक मोठा खुलासा आता समोर आलाय. ही पार्टी सुधाकर बडगुजर यांच्या नातेवाईकाच्या फार्म हाऊसवर झाली होती. नाशिक शहरामध्ये आडगाव परिसरात ही पार्टी झाल्याचं समोर येतंय. आता हे फार्म हाऊस नेमकं कोणाचं होतं, पार्टीसाठी कोणी परवानगी दिली याचा तपास करण्यात येतोय. तसंच सुधाकर बडगुजर यांची आजही या प्रकरणी चौकशी करण्यात येणार आहे. मात्र ज्या फार्म हाऊसवर ही पार्टी झाली ते बडगुजर यांच्या नातेवाईकाचं होतं आणि त्यामुळे बडगुजर यांचा पाय आणखी खोलात गेल्याची चर्चा आहे. सलीम कुत्ता सोबत पार्टी केल्याचा सुधाकर बडगुजर यांच्यावर आरोप आहे आणि त्यानंतर त्यांची चौकशी आता सुरू आहे. यामध्ये अनेक नवीन नवीन खुलासे होत आहेत. नातेवाईकांच्या फार्म हाऊसवरच ही पार्टी झाल्याचं आता पुढे आलेलं आहे. सुधाकर बडगुजर यांच्या नातेवाईकाचं हे फार्म हाऊस होतं आणि या ठिकाणी सलीम कुत्ता आलेला होता आणि त्याच्याबरोबर ही पार्टी झाली. त्याचं व्हिडिओ फुटेज हे नितेश राणेंनी दाखवलं होतं आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी योगेश खरे सध्या आपल्या बरोबर आहेत. योगेश, सुधाकर बडगुजर यांच्या अडचणी आता एकंदरीत वाढणार असं एकंदरीतच यावरून पुढे येते. त्यांच्या नातेवाईकाच्याच फार्म हाऊसवर ही पार्टी झाली होती.
खरंय, जो काही व्हिडिओ नितेश राणे यांनी सभागृहात दाखवला होता त्यानंतर या प्रकरणाच्या चौकशीला सुरुवात झाली आहे. सलीम कुत्ता हा बॉम्बस्फोटातला आरोपी आहे, देशविघातक कारवाया करणारा आरोपी आहे आणि त्याला जी काही शिक्षा झालेली आहे ती शिक्षा भोगत असताना ही पार्टी झालेली आहे. तो पॅरोलवर असताना ही पार्टी आडगाव परिसरातल्या सुधाकर बडगुजर यांच्या फार्म हाऊसवर करण्यात आली आणि त्यानंतर 2016 मध्ये ही शेवटची पार्टी झालेली होती आणि या पार्टीमध्ये या दोघांचा सहभाग या ठिकाणी दिसून आला. त्यामुळे त्यांचे सुधाकर बडगुजर यांचे सलीम कुत्ता सोबत काय संबंध आहे, त्यानंतर हे कॉन्टॅक्टमध्ये होते का, काही कामांमध्ये किंवा काही गुन्हेगारी काही प्रकरणांमध्ये त्यांचा सहभाग आहे का, याचा तपास आता पोलीस करताना दिसत आहेत. मात्र यासोबत आज लाचलुचपत विभाग सुद्धा सुधाकर बडगुजर यांची चौकशी करणार आहे, कारण सुधाकर बडगुजर यांनी काही महापालिकांमध्ये जी काही कामं घेतलेली आहेत त्यामध्ये घोळ झाल्याचं समोर आलंय आणि त्याची चौकशी करण्यासाठी आज सुधाकर बडगुजर यांना नाशिकच्या लाचलुचपत विभाग कार्यालयामध्ये हजर राहावं लागणार आहे.
ठीक, धन्यवाद योगेश दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. योगेश खरे आमचे नाशिकमधले प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee 24 Taas.